नमस्कार. नंदिनीच्या हातून काव्या आणि जीवाचं हँडमोल्ड पडल्यामुळे जीवाने जो काही तमाशा घातलेला असतो त्यामुळे नंदिनी खूपच डिस्टर्ब झालेली असते. नंदिनीला स्पष्टपणे जीवाने असं म्हटलेलं असतं, अक्कल आहे का तुला? अगं काय केलंयस तू? तुला कळतंय का? एकच फक्त माझ्या प्रेमाची निशाणी होती माझ्याकडे, तीही तू अगदी तोडून मोडून टाकलीस. असं वाक्य जीवाने थेट नंदिनीला काळजात भिडावं असं म्हटलेलं असतं. त्यामुळे नंदिनी खूपच एकदम आतून एकदम तुटलेली असते. तिला असं वाटत असतं, मी खरंच दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींच्या मध्ये कशी काय येऊ शकते? मी तर आधी माझ्या आनंद निवासमध्ये दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना अगदी काहीही झालं तरी जवळ आणायचे, त्यांचं लग्न लावून द्यायचा प्रयत्न करायचे. नाहीतर मी किती लोकांचं असं एकत्र लग्नसुद्धा लावून दिलं आहे. आणि मी स्वतः माझ्या नवऱ्याच्या प्रेमाच्या विरोधात कशी काय जाऊ शकते? माझ्या नवऱ्याला त्रास होईल असं कसं काय वागू शकते मी? खरंच आता मला त्यांना कायमस्वरूपी यातून मोकळं केलंच पाहिजे. त्यांचं हे दुःख मला पाहवत नाही. खरंच माझ्या दुःखापेक्षा त्यांचं दुःख किती मोठं आहे. जीवा, I am so sorry. माझ्याकडनं आज जी चूक झाली आहे ना, एक तर ती बरं झाली झाली म्हणूनच तर मला कळून चुकलं की तुमचं तुमच्या गर्लफ्रेंडवर किती प्रेम होतं नाही आहे. माझ्याशी लग्न करूनही तुम्ही तिला विसरलेला नाही आहात, तर अजूनही तुम्हाला असंच वाटतं की गर्लफ्रेंड किंवा बायको असावी तर तुमच्या त्या आधीच्या गर्लफ्रेंडसारखीच. मी तुमच्या कॅटेगरीत बसतच नाही, म्हणूनच तर तुम्ही माझ्याशी तुटक तुटक वागता. किती प्रयत्न केले मी तुमचं मन वळवण्याचा, पण तरीही तुम्ही मात्र त्या त्या मुलीला विसरू शकत नाहीये. माफ करा जीवा, मला खरंच खरंच आज जे झालं ना ते मी कधीच विसरू शकत नाही. म्हणूनच तर मी आज तुमच्यापासून इतकी लांब जाणार आहे ना की तुम्ही शोधण्याचा प्रयत्न जरी केलात तरी तो निष्फळ ठरेल. मी तुमच्या समोरच येणार नाही. मग तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडशी चांगल्या पद्धतीने विवाह करा, तिला तुमची बायको बनवा आणि मग नांदा सौख्य भरे. आता अशातच आता थेट जीवा तर ते हँडबॉल हातात घेऊन एकटक त्याकडे पाहत असतो, जणू काही खूप मोठं स्वप्न भंगलं आहे, आयुष्य जणू तिथे थांबलं आहे असं जीवा वागत असतो. नंदिनीने थेट आता जीवाला इग्नोर करत कपाटावरची बॅग काढलेली असते आणि त्यात आपलं गरजेचे कपडे आणि इतर काही वस्तू भरून बॅग थेट पॅक केलेली असते. आणि अशातच आता नंदिनी योग्य वेळेची वाट पाहत असते, जेणेकरून सगळ्यांच्या नकळत ती घरातून बाहेर पडेल. इकडे आपण पाहतोय आता काव्या आणि जीवाच्या हाताचं मोल्ड तुटल्यामुळे जीवा तर आता थेट अजूनही बेडरूममध्येच असतो. आणि अशातच आता तिथे मानिनी आलेली असते. मानिनीने जीवाला पाहिल्यावर जीवाला ती हाक मारते. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, काय रे जीवा, असा त्या कोपऱ्यात का बसलायस तू आणि हे काय आहे तुझ्या हातात? त्यावर मात्र आता जीवा इग्नोर करत असतो मानिनीला, म्हणजे त्याचं लक्षच नाहीये असं तो दाखवत असतो. आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, जीवा अरे काय तुझ्या डोक्यावर परिणाम बिरिणाम झाला की काय? अरे नंदिनी कुठं आहे? त्यावर मात्र जीवा काहीच बोलत नसतो. आणि अशातच आता थेट मानिनी बाहेर आलेली असते आणि तिने लगेचच आता सगळ्यांना हाका मारायला सुरुवात केलेली असते. काय झाले नेमकं कोणालाच कळत नसतं. आणि अशातच आता घरातले सगळेच तिथे जमलेले असतात, फक्त नंदिनी सोडून. अशातच आता मानिनीला थेट पार्थ विचारत असतो, आई काय झालंय, केवढ्याने ओरडतेस तू? त्यावर आता मानिनी म्हणत असते, पार्थ जीवा कसा वागतोय बघ ना. आणि अशातच आता पार्थ बेडरूममध्ये शिरून बघतो तर जीवा एकरा कोपऱ्यात बसून थेट ते हातात घेतलेलं मोल्ड त्याच्याकडे एकटक पाहत असतो. त्यावर लगेचच पार्थ जीवाला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण काही केल्या पार्थचं बोलणंही निष्फळ ठरतं, जीवा त्याला किंमतच देत नाही. अशातच आता मानिनी मोठमोठ्याने रडू लागते. त्यावर मात्र आता थेट पार्थ म्हणत असतो, आई रडू नकोस, काही झालेलं नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय थेट पार्थ म्हणत असतो, आई नंदिनी कुठे आहे? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, हो नंदिनी कुठे आहे दिसत नाही. आणि अशातच आता नंदिनीला संपूर्ण घरभर पार्थ आणि मानिनीने शोधलेलं असतं, तरीही नंदिनी दिसत नसते. याचा अर्थ नंदिनी या सगळ्यांचा डोळा चुकवत घराबाहेर निघून गेलेली असते. अशातच आता थेट पार्थ म्हणत असतो, आई एक मिनटं, मला वाटतं त्यांना फोन करून बघायला पाहिजे. आणि लगेचच आता थेट पार्थने नंदिनीला फोन लावलेला असतो, पण तो फोन स्विच ऑफ येत असतो. त्यावर लगेचच आता काव्याला वेगळाच संशय आलेला असतो. काव्या लगेचच आता नंदिनी ताईची बॅग शोधते, तर आता नंदिनी ताईची बॅगसुद्धा दिसत नाही आणि तिचे महत्त्वाचे कपडेसुद्धा दिसत नाही. याचा अर्थ नंदिनी ताई घरातून कायमस्वरूपी निघून गेली आहे असं आता काव्याला वाटत असतं. आणि अशातच आता काव्याने थेट जीवाच्या जवळ जात त्याच्या कानात स्पष्टपणे म्हटलेलं असतं, हे बघ जीवा, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू आज जे काही वागलायस ना त्यामुळे जर माझ्या ताईला काहीही झालं तर मात्र मी तुला सोडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता जीवा ताडकन उठून उभा राहतो. त्यालाही जाणीव झालेली असते की म्हणजे आपल्यामुळे, आपण असं वागल्यामुळे बहुतेक नंदिनी घर सोडून गेली आहे आणि तिने जर काही जीवाचं बरं वाईट केलं तर मात्र मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही, असं आता जीवा स्वतःशी बोलत असतो. आणि त्याच वेळेला आता काव्याने ज्या पद्धतीने जीवाला धमकावलेलं असतं त्यानंतर जीवाची चांगलीच आता खडाजंगी झालेली असते. इकडे आता नंदिनी एका बिल्डिंगच्या टेरेसवर आलेली असते आणि ती टेरेसवरून खाली पाहत असते. त्याच दरम्यान ती स्वतःशी बोलत असते, आज काहीही झालं तरी मागे हटायचं नाही नंदिनी. आपण एखाद्याच्या आयुष्यात एवढी मोठी चूक करतोय, त्याला त्रास देऊन, हे आज जर जाणवतंय तर आपण आत्ताच त्या आयुष्यातून दूर झालं पाहिजे. आता मात्र माझ्या जगण्याला काहीच अर्थ नाहीये, मी आता जगू तरी कोणासाठी, असं आता नंदिनी बोलत असते. आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय आता नंदिनी टेरेसवरून खाली उडी मारणार की काय, तेवढ्यात मागून आलेल्या पार्थने नंदिनीचा हात धरलेला असतो आणि लगेचच आता नंदिनीला पार्थ म्हणत असतो, नंदिनी अ तुम्ही आणि तुम्ही एवढ्यात हरलात, अ जे काही झालं असेल पण मृत्यू किंवा आत्महत्या हाच शेवटचा पर्याय नसतो. अ तुम्ही एवढा बुद्धिमान आहात तरी तुम्ही हा पर्याय निवडताय, याने काय सिद्ध होतंय की आपण एकमेकांना अजूनही संपूर्ण ओळखत नाहीये. खरंच नंदिनी, मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. त्यावर मात्र नंदिनी रडू लागते. ती म्हणत असते, काय करू मग, काय करू तुम्हीच सांगा. मी खूप प्रयत्न केला जीवांचं मन वळवण्याचा. मला जेव्हा कळलं की त्यांची कोणतरी गर्लफ्रेंड आहे तरीही मला काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी त्यांच्या छातीवर असलेला टॅटू स्वतःच जाळून टाकला, का तर त्या मुलीपर्यंत आपण कुणी पोहोचू नये. तरीही मला काही प्रॉब्लेम नाही. पण आज चुकून त्यांचा आणि त्यांच्या गर्लफ्रेंडचा हाताचा मोल्ड माझ्याकडून धक्का लागून पडला आणि तो तुटला तर मात्र त्यांनी जो काही तमाशा घातलेला ना तो बघण्यासारखा होता. त्यानंतर मला असं वाटलं खरंच खरंच जीवांच्या आयुष्यात माझं काही स्थान नाहीये. त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, नंदिनी ओ तुम्ही त्याला थोडा वेळ तरी द्या, जे काय ते सगळं सुरळीत होईल, माझ्यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच पार्थचं म्हणणं योग्य आहे का? का नंदिनीने खरंच जीवाला घटस्फोट देऊन थेट जीवाचं लग्न काव्याबरोबर लावून नंदिनीने पार्थ बरोबर लग्न केलं पाहिजे? तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.